तर आज आपल्याला पुरणपोळी बनवायची आहे. त्यासाठी आपण येथे हरभऱ्याची डाळ शिजायला ठेवलेली आहे आणि आपलं पुरण लवकर शिजण्यासाठी यामध्ये 1 चम्मच तेल घालायचं. पोळीला चांगला कलर येण्यासाठी अर्धा चम्मच हळदी पावडर घालूया. तर आपलं पुरण चांगलं शिजण्यासाठी आपल्याला 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. पहिली शिट्टी फुल याच्यावर काढायची आणि नंतर स्लो याच्यावर 2-3 काढून घ्यायच्या, म्हणजे आपलं पुरण चांगलं मऊ शिजेल.
तर मकर संक्रांतीचं येथे आपण नऊवारी साडी आणलेली आहे सासूबाईंसाठी. तर आपण आता ही साडी खोलूया आणि त्या आंघोळीला गेलेल्या आहेत, तर म्हटलं आपण आता पदराला हळदी कुंकू लावून त्यांना आता नेसायला देऊया. तर आपण आता येथे सुगडं आणलेले आहे. तर आपण आता स्वच्छ पाण्याने हे सुगडं धुवून घेऊया, म्हणजे त्यावरची जी धूळ असेल ते पूर्णपणे धुवून जाईल.
तुम्ही कसं मांडायचं?
मी गव्हाचा वाटा घालायची, त्याच्यात सुगडं मांडायची आणि त्याची पूजा करायची. हे टाकायचं सारं पूजेचं सामान आणि दोन सुगडं उचलायचे आणि परतीत मांडायची आणि देवाला जायचं.
असं ना.
हा.
तर आपण आता सुगड पूजा करणार आहोत आणि त्यानंतर मग मंदिरात जाणार आहोत.
तर आज मकरसंक्रांत आहे आणि आपल्याला सुगड पूजा करायची आहे. त्यासाठी आपण आता दीप प्रज्वलित करून घेऊया. इंग्रजी महिन्यामधला पहिला सण येतो मकर संक्रांतीचा. हा उत्साह निसर्गाचा उत्साह मानला जातो.
काय बेटा, ऊस आहे? तर ओमनी आता ऊस वंशासाठी आणून दिलेला आहे. तुला खायचं आहे ना?
पौष महिन्यातला सूर्य हा मकर राशीतून प्रवेश करतो, म्हणून या उत्सवाला मकरसंक्रांत असंही म्हटलं जातं. सूर्य पृथ्वीभोवताली परिभ्रमणाच्या दिशेने बदलतो, तो सहजपणे उत्तरेकडे सरकला जातो. त्याच काळाला उत्तरार्ध म्हणतात. याच उत्सवाला सांस्कृतिकदृष्टीने आगळेवेगळे महत्त्व आहे. सुगड पूजा करण्यासाठी येथे आपण सर्व साहित्य जमा करून घेतलेले आहेत आणि जे वंशाचं सामान जेवढं लागत आहे तेवढंही आपण आता पूर्वतयारी करून घेतलेली आहे. तर चला आपण आता पूजेला सुरुवात करूया. तर येथे आपण सुगडं घेतलेले आहे. त्या सुगडाला आपण आता हळदी कुंकू 5 बोटं अशा पद्धतीने ओढून घ्यायचे आहेत. सुगडाची स्थापना करण्या अगोदर सर्वप्रथम आपण आता तांदळाची रास घालायची आहे आणि त्यानंतर मग आपण सुगडं या राशीवरती ठेवायचे आहेत. मकर संक्रांतीच्या दिवशी आपापसातील जे भांडणं असतील, नात्यामध्ये निर्माण होणारा कटुपणा असेल तर तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
महाराष्ट्रामध्ये मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ वाटप केली जाते, पतंग उडवले जातात, महिला सुगड पूजा करतात. काही ठिकाणी काळ्या मातीचे जे सुगडं असतात त्याचीही पूजा केली जाते. धनधान्याचे प्रतीक म्हणून गाजर, ऊस, शेंगदाणे, तीळ, बोरे, तिळगुळ सर्व साहित्य हे सुगडामध्ये भरले जाते. भारतीय संस्कृतीमध्ये परंपरा, सण, उत्साह, व्रतवैकल्य यांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी काही ठिकाणी वाणदान केले जाते. माझ्या संसारामध्ये धनधान्य, सुख, समृद्धी, कसल्याही प्रकारची कमतरता पडू नये. तिळगुळ गोडवा माझ्याबरोबर इतरांच्याही आयुष्यात राहावा. नवीन वर्ष पहिला सण येतो मकर संक्रांतीचा. तर मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर अशा पद्धतीने आपली आता ही सुगड पूजा झालेली आहे आणि येथे आपण जे वंब्या असतात ते आपल्याला काय भेटलेल्या नव्हत्या, त्यामुळं येथे मी गहू घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीची आपली ही सुगड पूजा मांडून झालेली आहे. प्रसादामध्ये येथे आपण तीळ आणि गुळाचे लाडू बनवलेले आहेत. तिळगुळ घ्या आणि सर्व गोड गोड बोला. तर येथे मी एक उखाणा घेणार आहे, त्यासाठी तुम्ही लक्ष देऊन ऐका आणि माझा उखाणा तुम्हाला कसा वाटतोय तो कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चला आपण आता उखाणा घेऊया. अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील, अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील भातकुडगाव आहे माझे गाव, भातकुडगाव आहे माझे गाव. गाडीवर नेसते पैठणी साडी, गाडीवर नेसते पैठणी साडी, साडीला लावते चाक, साडीला लावते चाक, रामदास माझे बाप. अंगणात आहे जाई जुई, अंगणात आहे जाई जुई, द्वारका आहे माझी आई, द्वारका आहे माझी आई. परसात आहे बाग, परसात आहे बाग, कोकिळा करते बागेत कुहू कुहू, कोकिळा करते बागेत कुहू कुहू. आणि सोमनाथ आहे माझा भाऊ, आणि सोमनाथ आहे माझा भाऊ. दारात आहे आड, दारात आहे आड, आडात आहे पाणी, आडात आहे पाणी, शुभांगी माझी वहिनी. वरच्या गाडीला रांगेत काचा, वरच्या गाडीला रांगेत काचा, आयुष माझा भाचा. पाण्याला गेली गवळण, पाण्याला गेली गवळण, रामकोर माझी मावळण. रानात पाहते तर काय, रानात पाहते तर काय, लावल्यात अनेक भाज्या आणि कल्याणी आहे माझी भाची. अंगणात आहे तुळस, अंगणात आहे तुळस, तुळशीजवळ मी रोज लावते अगरबत्ती आणि मी आहे रामदास यांची सौभाग्यवती.
रामाचा वसा, सीताचा वसा, जन्मोजन्मी.
किती वेळ?
रामाचा वसा, सीताचा वसा, जन्मोजन्मी.
रामकृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. म्हणतो हो बाई म्हातारे व्हा एका खाली म्हणतो हो मोठा.
हा, तिळगुळ घ्या, थोडा दे, थोडा दे.
पप्पी दे मला एक.
चांगली सोयाबीन होय बाई मोठी. हो बाय महादेव लई करतो बाय.
आई आई, शाबास शाबास शाबास. चल.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
आणि अभ्यास करा.
हॅपी मकर संक्रांती. हो, हॅपी मकर संक्रांती म्हण बरं. Right hand. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर आता एवढ्यात आपली सुगड पूजा झालेली आहे, तर आपल्याला मंदिरात पण जायचं आहे. तर चला मग आपण आता मंदिरात पण जाऊया. तर आपलं दर्शन होतं की नाही ते माहीत नाही, कारण की बँगलोरमध्ये दुपारी सर्व मंदिरं बंद असतात. तर तरी पण आम्ही चाललेलो आहोत मंदिरामध्ये. कशी सायकल चालितो? होय?
खाली वर खाली वर.
खाली वर होय.
हा.
तर इकडे साईडला मोठं ग्राउंड आहे, त्या ग्राउंडमध्ये आता ओम सायकल खेळायला यायला लागलेला आहे आणि स्पीडनी चालतो तू तिथं पण.
हा, खाली पण नाही.
तिकडे किती पटांगण आहे, कुठं थांबायची काही गरजच नाही.
तर चला आपण आता मंदिरात चाललेलो आहोत.
कोणची आहे?
कोणत्या मंदिरात चाललो आहोत आता?
मला माहित.
मंदिर उघडं भेटत काय गॅरंटी.
कारण की बँगलोरमध्ये विठ्ठल रुक्माईचं मंदिर नाही, तर रामा टेम्पल आहे इथं एक मंदिर, तर तिथं जाऊया आपण आता.
ते बंदच असणार आहे.
बंद असेल, जाऊ दे, आपण बाहेरून का दर्शन घेऊन येणार, काय करू मग.
हा. हा, बाहेरून दर्शन घेऊन.
अरे हळूच गेली.
हॅपी संक्रांती हो. मम्मी.
आई बाबा फार असते.
आओ घर का पास
नहीं, अभी मंदिर उधर जाना है.
भैया क्या?
हाँ. कहाँ रहते आप?
4 नंबर में.
चला चला चला. काय केलं?
तिने खाल्लं.
खाल्लं ना, जाऊ दे.
पावसा म्हणलं फेकून देऊस तर.
फेकून नसतो द्यायचा.
तर आत्ता एवढ्यात आपण आता मंदिरातून आलेलो आहोत आणि मकर संक्रांतीला गावाकडेच खूप मजा येते, कारण की बँगलोरमध्ये मकर संक्रांत मंदिरात एवढे काय कोणी येत नाही सहसा. महाराष्ट्रात खूप मजा येते संक्रांतीच्या दिवशी. तर या व्हिडिओचा आपण आता एंड येथेच करूया. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.